जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 21 सप्टेंबर 2025 रोजी साधारण 7 ते 8 हजार क्रेटची आवक झाली. साऊ या व्हरायटीला 450 ते 500 रुपयाचा बाजारभाव एक नंबरच्या प्रतीला मिळाला. त्याचबरोबर मेघदूत आणि आर्यमान 350 ते 400 रुपयाचा बाजारभाव मिळाला. आवक घटल्यामुळे बाजारात थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळाली.
चांगले नारायणगावची मार्केट खरोखरच चांगली आहे.
जो माल खराब आहे किंवा जास्त तोडे झालेले आहेत त्याला बाजारभाव 150 ते 200 रुपयेपर्यंतचा मिळाला.
ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत. एक नंबर.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये गेल्या 4 दिवसापासून बाजारभाव कमी झाले होते, परंतु आज 21 तारखेला टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. आर्यमान या व्हरायटीला 400, 450, 500 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला.
250 300 रुपयेपर्यंत मिळतोय. अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे.
त्याचबरोबर मेघदूत, आर्यमान 108 यांना 300, 350 रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळाला.
एक नंबरचा टोमॅटोचा माल आहे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव वाढल्यामुळे काही प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जरा खुशी पाहायला मिळाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे चांगले होतात, पैसे वेळेवर मिळतात, व्यापाऱ्यांकडनं फसवणूक होत नाही. त्यामुळे शेतकरी बिनधास्तपणे नारायणगावच्या मार्केटमध्येच टोमॅटो विक्रीला आणत असतात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.